नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. महाराष्ट्र राज्याबरोबरच भारत देशामध्ये एकूण DEEMED B D S कॉलेजेसची संख्या एकूण बारा एवढी आहे. या बारा DEEMED B D S किंवा डेंटल कॉलेजेसच्या डीम्ड कॉलेजेसमध्ये असणाऱ्या तिन्ही राऊंडचा कट ऑफ आणि फी स्ट्रक्चर आणि ते कोणत्या राज्यामध्ये आणि त्याचं नाव काय आहे हे आपण आज पाहणार आहे. भारती विद्यापीठ डेंटल कॉलेज पुणे हे महाराष्ट्रामधलं पाच लाख पन्नास हजार एवढी फीज असणारं हे कॉलेजचा कट ऑफ जो आहे तो गेल्या वर्षी पहिल्या राऊंडमध्ये दोनशे त्रेपन्न, दुसऱ्या राऊंडमध्ये तीनशे पंच्याऐंशी आणि तिसऱ्या राऊंडमध्ये चारशे सात एवढा कट ऑफ राहिला आहे. तो कट ऑफ मात्र यावर्षी अडीचशेपर्यंत येऊ शकणार आहे. भारती विद्यापीठ डेंटल कॉलेज नवी मुंबई नवीन कॉलेज झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये, साडेपाच लाख रुपये या ठिकाणी फीज आहे आणि या ठिकाणी मात्र पहिल्या राऊंडला एकशे पंच्याण्णव, दुसऱ्या राऊंडला तीनशे अकरा, तीनशे सत्तर आणि तिसऱ्या राऊंडला चारशे पंचेचाळीस असा बी डी एसचा कट ऑफ भारती विद्यापीठ मुंबईचा राहिला आहे. यावर्षीसुद्धा तो कट ऑफ जो आहे तो दरम्यान दोनशेच्या आसपास मार्क्स असतील तर आपल्याला बी डी एस इकडे मिळू शकणार आहे. भारती विद्यापीठ डेंटल कॉलेज सांगली या ठिकाणी तीन लाख पंच्याण्णव हजार म्हणजे कमी फीज आहे, एकशे सत्तर, तीनशे अकरा आणि चारशे बेचाळीस असा कट ऑफ आहे. यावर्षी त्या ठिकाणी दोनशे मार्क्स असतील तरीसुद्धा तुम्हाला इकडे बी डी एसचं कॉलेज मिळणार आहे. डी वाय पाटील नवी मुंबई महाराष्ट्रामधील सात लाख पंच्याहत्तर हजार एवढी फीज आहे. या ठिकाणी दोनशे पाच, तीनशे बावन्न आणि चारशे एकोणपन्नास असा कट ऑफ गेल्या वर्षी राहिलेला आहे. यावर्षी दोनशेच्या आसपास मार्क्स असतील तरीसुद्धा इकडे मार्क्स मिळू शकतात. एकशे ऐंशीपर्यंतसुद्धा, एकशे सत्तरपर्यंतसुद्धा डेंटल कॉलेजमध्ये आपल्याला डीम्ड युनिव्हर्सिटी नवी मुंबईमध्ये ॲडमिशन मिळणार आहे. पाचव्या नंबरचं college D Y Patil dental college Pune या ठिकाणी सहा लाख पन्नास हजार फीज आहे. दोनशे सत्तेचाळीस आणि तीनशे सत सदोतीस आणि चारशे नऊ असा रिस्पेक्टिव्हली राऊंड वन, टू आणि थ्रीमधला कट ऑफ आहे. हा सुद्धा इकडे एकशे ऐंशीच्या आसपास मार्क्स असतील तरीसुद्धा आपल्याला मिळणार आहे. PIMS rural, PIMS Pravara institute of medical sciences rural dental college Loni तीन लाख पन्नास हजार रुपये या ठिकाणी फीज आहे. दोनशे तेवीस मार्क, दोन तीनशे एकोणनव्वद आणि तीनशे सत्त्याऐंशी असा लोणीचा डेंटल कॉलेजचा कट ऑफ राहिला आहे. यावर्षी तो दोनशेच्या आसपास मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला ते मिळू शकणार आहे. त्यानंतर KIMS school of dental sciences Karad, म्हणजे किम्स म्हणजे Krishna institute of medical sciences Karad या ठिकाणी डेंटल कॉलेजचा चार लाख पंचवीस हजार फीज आहे. एकशे चौऱ्याऐंशी, तीनशे पंच्याऐंशी आणि चारशे एकाहत्तर असा कट ऑफ गेल्या वर्षी राहिला आहे, परंतु दोनशे मार्काच्या आसपास इकडे सुद्धा डेंटल कॉलेज मिळणार आहे. Datta Meghe institute of medical sciences Sharad Pawar dental college Wardha महाराष्ट्र राज्यामधील चार लाख पस्तीस हजार एवढी डेंटलची फीज आहे. एकशे सत्तावीस, दोनशे चौऱ्याऐंशी आणि तीनशे अठ्ठेचाळीस एवढा कट ऑफ राहिला आहे. या ठिकाणी दीडशे किंवा पावणे दोनशे मार्क असतील तरीसुद्धा आपल्याला वर्ध्यामध्ये डेंटल कॉलेजमध्ये टॉपमोस्ट कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळू शकणार आहे. त्यानंतर K L E Vishwanath Katti Institute of Medical Sciences Belgaum, कर्नाटकमध्ये हे कॉलेज आहे. तीन लाख बारा हजार पाचशे फीज आहे. दोनशे त्रेपन्न, चारशे चौ सत्तावीस आणि चारशे पंधरा असा कट ऑफ राहिला आहे. इकडे दोनशे सव्वा दोनशे मार्क असतील तरीसुद्धा बेळगावचं डेंटल कॉलेज मिळणार आहे. तेलंगणामध्ये दोन कॉलेजेस आहेत. त्यामध्ये Mallareddy Institute of Dental Sciences Hyderabad या ठिकाणी, त्याचबरोबर Mallareddy Dental College for Women in Hyderabad, तेलंगणामध्ये असणारे दोन्ही कॉलेजमध्ये चार लाख अठ्ठ्याण्णव हजार एवढी फीज आहे. पहिल्या राऊंडमध्ये हे कॉलेज आलेलं नव्हतं, कारण हे डीम्ड कॉलेज सेकंड राऊंडपासून आलं. एकशे एकसष्ट आणि चारशे रिस्पेक्टिव्हली को एज्युकेशन नावाच्या संस्थेमध्ये या ठिकाणी कट ऑफ होता आणि वुमनसाठी मात्र एकशे तीस आणि दोनशे ब्याऐंशी एवढा आहे. दीडशेच्या आसपास जरी मार्क्स पडले तरी हे कॉलेज तुम्हाला मल्लारेड्डीचं मिळू शकणार आहे. K M Shah Dental College Vadodara, Jain मायनॉरिटीसाठी हे गुजरातमध्ये असणारं तीन लाख पंच्याहत्तर हजार एवढी फीज आहे आणि सर्वांसाठी मेरिट कोटा एकशे सदोतीस आणि जैन मायनॉरिटीसाठी दोनशे सत्तर एवढ्या मार्क्सला इथे मिळालेलं आहे. जवळपास दीडशे ते दोनशे मार्क्स असतील तरीसुद्धा आपल्याला K M Shah Dental College Vadodara Jain minority या ठिकाणी आपल्याला ॲडमिशन मिळू शकणार आहे. संपूर्ण भारत देशामध्ये असणाऱ्या एकूण बारा कॉलेजेसमध्ये आपल्याला गुजरातमध्ये एक कॉलेज आहे, तेलंगणामध्ये दोन आणि कर्नाटकमध्ये एक आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आठ डेंटल कॉलेजेस आहेत. या सगळ्यांचा कट ऑफ आपण पाहिलेला आहे. वास्तविक बाकीच्या कुठेही डीम्ड कॉलेजचं डेंटल कॉलेज नाही. एकंदरीत हा जो कट ऑफ आहे, हा कट ऑफचा व्हिडिओ आपल्याला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने.